देवेंद्र फडणवीस सरकारच्या मंत्र्यांना त्यांची खाती मिळालेली आहेत आणि आता ते पदभार स्वीकारून कामालाही लागलेत अनेक मंत्री अधिकाऱ्यांमध्ये जरब बसवण्यासाठी थेट भेटी घेऊन दरडावणीच्या सुरात आदेश आणि सूचना देत आहेत त्यांना एक प्रकारे धमकावतातच आहेत गैरप्रकार खपवून घेतला जाणार नाही अशी तंबी ते देत आहेत संजय शिरसाट योगेश कदम या नवख्या मंत्र्यांसह मंत्रिपदाचा अनुभव असलेले चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा अधिकाऱ्यांना इशारे देताना पाहायला मिळत आहेत लाज नाही वाटत तुम्हाला लोकांना लो थोडी तरी लाज ठेवा थोडी तरी राऊन दाखव एक दिवस इथे राऊन दाखव मस्ती करायला पाहिजे तुम्हाला फक्त पैसे आणखी काही

दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवलेला कधी पाठवला दुरुस्तीचा प्रस्ताव पाठवून अडीच वर्ष म्हणतात मग काल आज पेपरला बातमी आली तुम्हाला देत कुठे यांची अवस्था आहे म्हणून आता हे सगळ्या अधिकाऱ्यांचा सुद्धा यांचा गैर केलं जाणार नाही यांच्यावरही कारवाई केली जाईल कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला तलाट्यापासून कलेक्टरपर्यंत मंत्रालयापासून नागपूरपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याला आता पैसे देऊन आपल्याला आपल्या बदल्याकडून घेता येणार नाही कोणालाही त्या ठिकाणी प्रशासनामध्ये आता शिफारशीची गरज त्या ठिकाणी कोणी हा समज करू नये की हे सरकार म्हणजे आम्ही सरकारला कसे मॅनेज करून घेऊ या सरकारला कसे कनेक्ट करून घेऊ ही जी परिस्थिती निर्माण झाली आहे देवेंद्र फडणवीस सरकारच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये नियमाच्या बाहेर काम करणार नाही माझ्या काही अपेक्षा आहेत माझी एक काम करण्याची पद्धत आहे त्याचा एक एकंदरीत ट्रेलर म्हणा मी त्यांना दाखवलेला आहे त्यांना काही गोष्टी मला ज्या अपेक्षित आहेत त्याही गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत जेणेकरून या हे खातं चालण्यापेक्षा पडलं पाहिजे दोन्ही खातं सरप्राईज व्हिजिट होतील ते आता तुम्हाला तारखाने वेळ सांगणार नाही पण मी निश्चित पद्धतीने करण्याची तयारी माझी आहे कारण का माझ्या कारकिर्दीमध्ये सागर सागर सुरक्ष किंवा सा सागर मार्ग किंवा किनारपट्टीच्या मार्गातून कोणीही आमच्या देशाकडे राज्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही एवढा धाक माझ्या डिपार्टमेंटचा आणि माझ्या मंत्रालयाचा मी निश्चित पद्धतीने मी तयार करणार आहे सा गस्ती नौका ज्या आज आहे त्याची संख्या मी वाढवण्याची माझी मानसिकता आहे आता क्रिसमस आहे थर्टी फर्स्ट आहे मी पूर्ण वेळेस बरोबर दुसरी गोष्ट म्हणजे सायबरच तुमचं कोण बघते कदम कुणतरी आहेत नाही कदम कुणतरी आहे दोन दिवस गेले सुट्टीवर थोडं की नाही सुट्टीवर गेले ते चारच देऊन गेले सर